नमस्कार मित्रांनो, मी रोशन गाणार आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर थंबनेलवरून तुम्ही समजलाच असेल तर आज आपण चाललो आहे माहूरगड येथे. समोरच आल्याच्या नंतर आपल्याला बोर्ड पाहायला भेटते, त्यानंतरच आपल्याला भेटले गणपती बाप्पा. जाता जाता गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आणखी निघालो आपण समोर. समोर आल्याच्या नंतर आपल्याला मिळते पेनगंगा नदी. गंगा नदीचे पात्र तुम्ही पाहू शकता किती मोठं आहे तर. आणि त्याचप्रमाणे आम्ही निघालो आहे आता समोर. थोडं समोर आल्याच्या नंतर आपल्याला पाहायला भेटते इकडे कोणकोणते ठिकाण आहे तर ते इथे लिहिलेलं आहे बोर्डवर. आणि निसर्गाचा आनंद घेत आम्ही निघालो आता समोर. तुम्ही पण निसर्गाचा आनंद घ्या. चला मग. काही दूर आल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला पाहायला भेटते माहूर शहर. तुम्ही पाहू शकता वरून कशा प्रकारे दिसते तर एकच नंबर माहूर शहर आहे मित्रांनो हे खाली, आणि आपल्याला जायचं आहे गडावर वरती. चला मग आता आपण येऊन पोहोचलो आहे मित्रांनो मंदिराच्या जवळपास. इथं आपल्याला पाहायला भेटते गाड्या पार्किंग केलेल्याच आहे. तर आम्ही पण गाडी पार्किंग करून निघालो मंदिराच्या दिशेने. समोर आल्याच्या नंतर श्री रेणुकादेवी मंदिर माहूरगड असं लिहिलेलं आपल्याला बोर्ड पाहायला मिळते. आणि आपल्याला जायचं आहे आता डाव्या साईडनं मंदिराच्या दिशेने. आणि चप्पल स्टँड जवळ आल्याच्या नंतर आपण द्यायचे इथं चप्पल ठेवून, चप्पल ठेवल्याच्या नंतर आपल्याला निघायचं आहे पायऱ्याकडे. आता इथून जायचं आहे आपल्याला पायऱ्याने वरती गडावर. आणि मित्रांनो हे जे ठिकाण आहे महाराष्ट्रातील 350 शक्तिपीठापैकी एक असणारे शक्तिपीठ आहे, म्हणून अशा नावानं हे ओळखले जाते मित्रांनो. माहूर हे शहर मित्रांनो नांदेड जिल्ह्यातील एक प्रसिद्ध तालुका म्हणूनही ओळखले जाते. हे जे मित्रांनो मंदिर आहे सह्याद्रीच्या पर्वत रांगेत रेणुका देवीचे मंदिर हे माहूर शहरापासून मित्रांनो हे 2.5 किलोमीटर अंतरावर डोंगरावर वसलेले आहे. इथं असे पण म्हणले जाते मित्रांनो, देवगिरीच्या राजाने देवीचे हे मंदिर सुमारे 800 ते 900 वर्षापूर्वी बांधलेले आहे. आणि दरवर्षी मित्रांनो दसऱ्याच्या वेळेस रेणुका देवीचे सन्मानार्थ एक मोठा मेळावा म्हणजे कार्यक्रम साजरा होतो मित्रांनो दसऱ्याच्या. आता आपण चाललो आहे समोर. समोर आल्याच्या नंतर आपल्याला पाहायला भेटते मित्रांनो मोफत आरोग्य सेवा असे उपलब्ध आहे. इथं कोणाची काही तब्येत वगैरे बिघडली तर इथं आपल्याला मोफत इलाज होते. आणि आणखी निघालो आपण.
समोर आल्याच्या नंतर वरतून व्ह्यू अशा प्रकारे आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो, बंदरापासून सावधान राहायचा, आपलं बॅग वगैरे बरोबर सांभाळून ठेवायचा, नाहीतर हे आपली बॅग वगैरे घेऊन जाऊ शकते. आणि हे आहे नारळ फोडण्यासाठी हवन पण म्हटलं चालते. आता आपण चाललोय मंदिराच्या आतमध्ये. मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर मोबाईल अलाउड नाही आहे मित्रांनो, मोबाईल सांभाळून वापरता इथे. दर्शनाच्या लाईनीत लागल्यावर समोर आल्याच्या नंतर आपल्याला नारळ ओटीचं इथं सामान आपल्या पच्च देवीला अर्पण करते आणि देवीचे दर्शन घेऊन तुम्ही पण घेऊन घ्या. आम्ही निघालो आता बाहेरच्या दिशेने. बाहेरच्या दिशेने आल्याच्या नंतर परिसरामधला व्ह्यू अशा प्रकारे आहे मित्रांनो. आणि मागच्या साईडनं आहे परशुरामाचे मंदिर. मित्रांनो, देवीच्या ह्या 350 शक्तिपीठापैकी एक मूळ जागृत पीठ माहूरची रेणुका देवी होय मित्रांनो. आणि असे पण म्हटले जाते परशुरामाची माता म्हणूनही रेणुका मातेला ओळखले जाते. हे जे मंदिर आहे रेणुका देवीचे, हे मंदिर 13व्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजाने बांधले आहे असे पण म्हटले जाते. आणि तुम्ही ब्लॉग आवडले असेल तर सबस्क्राईब आणि फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो नक्की करा. Thank you for watching.